नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. तुम्हाला माहिती आहे, आपल्या देशभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. दोन टप्प्यात मतदान झालंय, एकोणीस आणि सव्वीसला. आता महत्त्वाचा टप्पा आहे तिसरा. तिसऱ्या टप्प्यामध्ये सात मेला मतदान आहे आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये खास करून जे दोन राज्य आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये एक महाराष्ट्र आणि दुसरं म्हणजे कर्नाटक. मित्रांनो, पण ह्या कर्नाटकमधल्या निवडणुकीमध्ये ट्विस्ट आलं. ज्यावेळेस निवडणुकीची सुरुवात झाली, पहिला टप्पा झाला, दुसरा टप्पा झाला, त्यावेळेस असं वाटत होतं की कर्नाटकमध्ये भारतीय जनता पार्टी एजवर आहे, भारतीय जनता पार्टीला ॲडव्हान्टेज या कर्नाटकमध्ये आहे. पण दोन दिवसापूर्वी एक घटना घडली आणि या घटनेमुळं सबंध कर्नाटकची निवडणूकच फिरली. यामध्ये भारतीय जनता पार्टीचा दोष नाही आहे. विषय झाला असा की कर्नाटकमध्ये खासदार आहेत प्रज्वल रेवन्ना. या प्रज्वल रेवन्ना यांची एक सी डी बाहेर आली, एक स्कॅन्डल बाहेर आला आणि या सेक्स स्कॅन्डलमध्ये तब्बल एक दोन तीन नव्हे तर दोन हजार आठशे व्हिडिओ या प्रज्वल रेवन्ना यांचे बाहेर आले. आता प्रज्वल रेवन्ना एखादा साधा कॅन्डिडेट असता किंवा एखादा साधा खासदार असता तर ते प्रकरण एवढं हायलाईट झालं नसतं. पण विषय असा आहे की हा प्रज्वल रेवन्ना ज्या कुटुंबातून येतो त्या कुटुंबाचे प्रमुख आहेत या देशाचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा. मित्रांनो, प्रज्वल रेवन्ना हे देवेगौडा यांचे थोरले चिरंजीव, रेवन्ना यांचे चिरंजीव. प्रज्वल रेवन्ना हे जनता दल सेक्युलरकडून कर्नाटकमधल्या हासन लोकसभा मतदारसंघामधून खासदार आहे की ज्या हासनचं प्रतिनिधित्व एच डी देवेगौडा हे करत होते. म्हणजे हासनमधून खासदार असतानाच एच डी देवेगौडा हे देशाचे पंतप्रधान झाले होते. त्यामुळं या सर्व घटनेला एक वेटेज आले आणि भारतीय जनता पार्टी आणि जनता दल सेक्युलरचं अलायन्स असल्यामुळं याचा फटका भाजपला म्हैसूर कर्नाटकमध्ये बसतोय आणि ह्याच म्हैसूर कर्नाटकमध्ये तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये निवडणुका आहेत. ज्या म्हैसूर कर्नाटकला भारतीय जनता पार्टीचा गड म्हणून संबोधला जातो त्या म्हैसूर कर्नाटकमध्ये याचा सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होतोय. मित्रांनो, प्रज्वल रेवन्ना यांच्या या सर्व सी डी स्कॅन्डलनंतर काँग्रेस पार्टीचे जे सरकार कर्नाटकमध्ये आहे त्या सरकारने एस I T नेमलेली आहे आणि ही एस I T नेमल्याच्या नंतर हे जे प्रज्वल रेवन्ना आहेत, हे प्रज्वल रेवन्ना अशी बातमी येते की जर्मनीला पळून गेले आणि या सर्व घटनानंतर काँग्रेस पार्टीने कर्नाटकमध्ये याचा मोठा मुद्दा बनवला आहे आणि काँग्रेस पार्टी जे डी एस बरोबर भारतीय जनता पार्टीला सुद्धा काँग्रेसने आपल्या लपेट्यामध्ये घेतले. मित्रांनो, निवडणुका असतात, निवडणुका एक फ्लोमध्ये चालतात, पण एखादी अशी जर घटना घडली तर त्याचा इम्पॅक्ट संबंध निवडणुकीवर पडत असतो.
मित्रांनो, हे प्रज्वल रेवन्ना प्रकरण भारतीय जनता पार्टीला जड जाणार, कारण प्रज्वल रेवन्ना भाजपचे जरी नसले पण प्रज्वल रेवन्ना यांच्या मागे एक नाव आहे, ते म्हणजे गौडा. मित्रांनो, प्रज्वल रेवन्ना देशाचे माजी पंतप्रधान देवेगौडा यांचे नातू आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांचे पुतणे आहेत आणि ह्या जे डी एसचं भारतीय जनता पार्टीबरोबर अलायन्स आहे आणि याचा फटका भारतीय जनता पार्टीला जे डी एसमुळं येणाऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये कर्नाटकमध्ये बसू शकतो. नमस्कार.